हुलसूर नगर पंचायत करण्यात यावी मागणीसाठी कडकडीत बंद. तालुका पंचायत होण्यासाठी सर्व पात्रता असून सुद्धा दर्जा दिला जात नाही. राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करीत भव्य मोर्चा काढण्यात आला. हुलसूर ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीत रूपांतर करण्यासाठी श्री डॉक्टर शिवानंद स्वामीजींच्या नेतृत्वाखाली बुधवारी हुलसूर कडकडीत बंद यशस्वी करण्यात आले. व्यापारी स्वेच्छेने आपली दुकाने बंद ठेवून व युवक, ग्रामपंचायत सदस्य आणि विविध पक्षांचे राजकीय नेते त्यांनी निषेध मोर्चात सहभाग घेतला. शहरातील अल्लमप्रभू शून्य पीठ अनुभव मंडप परिसरातून सुरू झालेला हा निषेध मोर्चा लक्ष्मी चौक, गांधी चौक, श्री संत रघुनाथ महाराज मठ, श्री गुरु बसवेश्वर संस्थान मठ ते मेन रोड बसवकल्याण भालकी तहसील कार्यालयापर्यंत राज्य सरकारविरुद्ध घोषणा देत मोर्चा काढण्यात आला. हुलसूर बंदची घोषणा झाल्यापासून व्यापाऱ्यांनी सकाळपासून निषेध संपेपर्यंत स्वेच्छेने आपली दुकाने बंद ठेवली होती आणि राजकीय नेते पक्षीय संलग्नता विसरून निषेधात सहभागी झाले, हे विशेषतः लक्षात घेण्यासारखे होते. गुरु बसवेश्वर संस्थान मठाचे पीठाधिपती श्री डॉक्टर शिवानंद स्वामीजी म्हणाले की, हुलसूर नगर पंचायत होण्यासाठी आमच्याकडे सर्व पात्रता असूनही ते घोषणा करत नाहीत. देणगीदारांनी मिनी विधानसभासाठी जमीन दान केली आहे, जी आधीच महसूल विभागाच्या नावात जोडली गेली आहे आणि सरकारकडून मिनी विधानसभासाठी 8 कोटी रुपये मंजुरी मिळाले आहेत. मंजुरीनंतरही अद्याप भूमिपूजन झालेले नाही. सरकार आणि जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे, असे ते म्हणाले. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अनिल भुसारे म्हणाले की, आम्ही गेल्या काही वर्षापासून लढत आहोत आणि तालुका मिळवला आहे. आता जर आम्हाला नगरपंचायत मिळवायचा असेल तर आम्हाला लढावे लागेल. हुलसूरच्या लोकांच्या संयमाची परीक्षा न घेता सरकारने तात्काळ तालुका पंचायत मंजूर करावा, असे ते म्हणाले. माजी जिल्हा परिषद सदस्य मल्लप्पा धबाले म्हणाले की, हुलसूर तालुका केंद्रात नगरपालिका होण्यासाठी सर्व पात्रता असली तरी सरकार नगरपंचायतही बनवत नाही. आम्हाला लढावे लागेल आणि सरकारी सुविधा मिळवाव्या लागतील, हे अपरिहार्य आहे. जर तालुका पंचायत बनवले नाही तर तीव्र लढा आंदोलन होईल, असा इशारा त्यांनी दिला. PKPS सहकारी संस्थेचे अध्यक्ष MG Rajole, माजी जिल्हा परिषद सदस्य सुधीर कडादी आणि सूर्यकांत चिल्लाबट्टे, श्रीमंतराव जानबा, रुपावती जाधव, नागेश मित्रे, शिवराज खपले, तुकाराम ढवारे आणि प्रमुख व्यक्तींनी सरकारविरुद्ध भाषणातून संताप व्यक्त केला. यावेळी माजी जीप सदस्या शालूबाई बनसुडे, ग्रामपंचायत अध्यक्ष दीपाराणी भोसले, उपाध्यक्ष मीराबाई गायकवाड, सदस्य जगन्नाथ देटणे, संतोष गायकवाड, विद्यासागर बनसुडे, यास्मिन पटेल, रामलेख सागवे, PKPS सहकारी संस्थेचे उपाध्यक्ष बसवराज हारकुडे, संचालक भागवत जानबा, प्रवीण काडादी, चंद्रकांत देटणे, सुनील काडादी, सोमनाथ नंदगे, गोविंद हंदिकेरे, नागनाथ तोगरगे, रणजित गायकवाड, प्रल्हाद मोरे, नवनाथ भोपळे, जब्बार सौदागर, रमेश भोपळे, प्रवीण अंबुलगे यांच्यासह विविध गावातील युवक, व्यापारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना लिहिलेले याचिकेचे पत्र जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने प्रोफेशनरी IAS अधिकारी रम्या यांना निवेदन देण्यात आले. तहसीलदार शिवानंद मेत्रे, तालुका पंचायत EO Mahadev Jammu, महसूल निरीक्षक शरणबसप्पा पावडशेट्टी उपस्थित होते. CPI Alisab, PSI Shivappa Meti, Jayashree, Sujata यांच्या नेतृत्वाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Star Hulsoor news, Hulsoor.
ರಾಜ್ಯ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಆಗ್ಲೇಬೇಕು, ಆಗ್ಲೇ.
ಆಮೇಲೆ ವ್ಯಾಪ್ತಿ ಮತ್ತು ಪ್ರಾದೇಶಿಕ ವಿಸ್ತರಣೆ ಅಂತ ಕೇಳಿದಾಗ 40,000 ಚದರ ಕಿಲೋಮೀಟರ್ ಅಂತ ಕೇಳಿದಾಗ 40 ಚದರ ಕಿಲೋಮೀಟರ್ಗಿಂತ ಹೆಚ್ಚು ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಹೊಂದಿದ್ದು, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಹಾಗೂ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ಗಡಿ ಭಾಗವಾಗಿದ್ದು, ಹತ್ತಿರದ 30-35 ಗ್ರಾಮಗಳು ಆಡಳಿತ, ಆರೋಗ್ಯ, ಶಿಕ್ಷಣ, ಮಾರುಕಟ್ಟೆ ಮತ್ತು ಸಾರಿಗೆಗಳ ಹುಲಸೂರು ಗ್ರಾಮ ಅವಲಂಬಿಸಿರುತ್ತೇವೆ. ಅಂದರೆ ಸುತ್ತ ಹಳ್ಳಿಗಳು ಏನು ಮಾಡ್ಯಾರ, ನಮ್ಮ ಹುಲಸೂರ ಪಟ್ಟಣ ಇದರ ಮೇಲೆ ಅವಲಂಬಿದ್ದಾರೆ. ರಸ್ತೆ ಮತ್ತು ಸಾರಿಗೆ ಸೌಲಭ್ಯಗಳಾಗಬೇಕು. ತಾಲೂಕಾ ಕೇಂದ್ರದಿಂದ ಹೆಚ್ಚಾಗಿರುವ ಮೂಲ ಸೌಕರ್ಯಗಳ ಒತ್ತಡ. ಹುಲಸೂರು
ಸರ್ಕಾರದ ಮುಂದಿಟ್ಟಿರೋದಕ್ಕೆ ನಾನು ಬಹಳ ಈ ಶಾಂತಿ ಕಾಪಾಡಿರೋದಕ್ಕೆ ನಾನು ಬಹಳಷ್ಟು ಧನ್ಯವಾದಗಳು ಮೊದಲಿಗೆ ನಾನು ಹೇಳಬಯಸ್ತೀನಿ. ಹಾಗೆ ನಾನು ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿ ವರ್ಗಗಳು ಹಾಗೂ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳ ಪರವಾಗಿ ನಿಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳನ್ನ ನಾನು ಕೇಳೋದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀನಿ. ಇದನ್ನ ಅತಿ ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ನಾನು ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ನಾನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಹಾಗೆ ಬೇರೆ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಗಮನಕ್ಕೆ ತರ್ತೇನೆ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ನೀವು ಯಾವುದೇ ಒಂದು ಆತಂಕ ಹಾಗೆ ಯಾವುದೇ ಒಂದು ಸಂಶಯ ಇರೋದು ಬೇಡ. ಖಂಡಿತ ನಿಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳು ಅತಿ ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ನಾವು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಕೂಡ ಸಲ್ಲಿಸೋದಕ್ಕೆ ನಾವು ಎಲ್ಲ ಪ್ರಯತ್ನಗಳು ಕೂಡ ಕೈಗೊಳ್ತೀವಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು.